चार जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्ष नुकतंच सुरू झालं होतं. नव्या वर्षाचा उत्साह अजूनही ओसरला नव्हता. त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या लक्षद्वीप दौऱ्यादरम्यान स्नॉर्कलिंग केलं. त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि सुरुवात झाली एका नव्या वादाची. हा वाद वरवर maldives विरुद्ध लक्षद्वीप असा दिसत असला तरी हा वाद खरं तर maldives विरुद्ध भारत असा आहे. एकेकाळी इंडिया फर्स्ट धोरण राबवणारा maldives आज इंडिया आउटपर्यंत कसा येऊन पोचला हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. maldives अरबी समुद्रात भारताच्या दक्षिणेला असलेल्या छोट्या छोट्या बेटांचा समूह. maldives म्हटलं की आठवतात सुंदर निळशार समुद्रकिनारे, रुपेरी वाळू, आलिशान हॉटेल आणि शांत निसर्ग. म्हणूनच maldives कोणासाठी परफेक्ट टुरिस्ट डेस्टिनेशन आहे तर कोणासाठी परफेक्ट हनीमून डेस्टिनेशन. मालदीवची लोकसंख्या जवळपास सहा लाख. यातले बहुतेक लोक पोटापाण्यासाठी पर्यटन क्षेत्रावर अवलंबून आहेत आणि मालदीवमध्ये दोन हजार तेवीस साली पर्यटनासाठी आलेले सर्वाधिक लोक भारतातून आले होते असं maldives पर्यटन खात्याचे रिपोर्ट सांगतात. भारत कायमच मालदीवसोबतचे मैत्री संबंध जपत आलाय. भारत आणि maldives यांच्यातील संबंध समजून घ्यायचे असतील तर आपल्याला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून सुरुवात करावी लागेल. तसं maldives या छोट्याशा देशाला यादवी युद्ध काही नवीन नाहीत. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मालदीवमध्ये असंच एक यादवी युद्ध सुरू झालं होतं. मालदीवचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष मौमून अब्दुल गयूम यांनी सत्तेवरून पायउतार करण्याची maldives उद्योगपती अब्दुल्ला लुतुफी आणि त्यांचे साथीदार सिक्का अहमद इस्माईल यांची इच्छा होती. त्यासाठी श्रीलंकन दहशतवादी संघटनेकडून भाड्याने माणसं मालदीवमध्ये आणण्यात आली होती. त्यांनी सर्वत्र हाहाकार माजवला होता. या दहशतवाद्यांना चोख उत्तर देण्यासाठी मालदीवला मदतीची गरज होती. श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश, सिंगापूर, युके आणि अमेरिका यांच्याकडे दाद मागितली, पण कोणत्याही देशाने त्यांना साथ दिली नाही. शेवटी युकेच्या सांगण्यावरून राष्ट्रपती गयूम यांनी अर्ध्या रात्री भारताकडून मदत मागितली. भारताचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या आदेशावरून आपल्या हवाई दलाची एक तुकडी लागलीच पाठवण्यात आली. ऑपरेशन कॅक्टसच्या माध्यमातून आपल्या पॅराट्रुपर्सनी दहशतवाद्यांवर विजय मिळवला आणि मालदीवला फार मोठ्या संकटातून वाचवलं. संरक्षण सामग्री पुरवण्यापासून ते कोरोना काळात लसी पुरवण्यापर्यंत आणि सुनामीमध्ये बचतकार्य राबवण्यापासून ते पेशंटच्या हवाई वाहतुकीसाठी हेलिकॉप्टर पुरवण्यापर्यंत मालदीवने जेव्हा जेव्हा हाक मारली भारताने कधीही नकार दिला नाही, सदैव मदतीला उभा राहिला. म्हणूनच काही वर्षांपूर्वीपर्यंत इंडिया फर्स्ट हेच मालदीवचं धोरण होतं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आजपर्यंत मालदीवमध्ये भारताच्या सत्तर सैनिकांची एक तुकडी सदैव तैनात असते. रडार उभारणं तसंच संकटकाळी बचाव कार्यात सहभागी होणं अशी अनेक कामं हे सैनिक करतात. आता खरं तर हे सैनिक हेच आजच्या संघर्षाचं मूळ आहे. भारताने या सैनिकांना आपल्या मायदेशी बोलावून घ्यावं असं मालदीवमधल्या काही संघटनांचं म्हणणं आहे. पण आजच्या संघर्षामध्ये असणारं हे एकच कारण नाही, खरं तर त्याहून मोठं कारण म्हणजे मालदीवचं राजकारण. प्रो इंडिया पॉलिसी हा दोन हजार आठ पासूनच मालदीवच्या राजकारणातला एक महत्त्वाचा टॉपिक आहे.
मालदीवमधल्या नऊ पक्षांपैकी दोन पक्षांचं कायमच वर्चस्व राहिलंय. यातला पहिला पक्ष म्हणजे मालदीवियन डेमोक्रेटिक पार्टी, जो भारतासोबत असतो, तर दुसरा पक्ष प्रोग्रेसिव्ह पार्टी ऑफ Maldives. या पक्षाची भारताविरोधी आणि चीनला अनुकूल धोरणं हे या पक्षाचं बलस्थान राहिलंय. दोन हजार आठ साली निवडून आलेले मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद नाशीद यांनी दोन हजार नऊ साली भारतासोबत केलेला संरक्षणविषयक करार असो किंवा मालदीवमध्ये उभं राहणारं माले इंटरनॅशनल एअरपोर्टचं काम जे एम आर या भारतीय कंपनीला देणं असो, त्यांच्या इंडिया फर्स्ट धोरणांवर आसूड ओढण्यात हाच पक्ष पुढे होता. प्रोग्रेसिव्ह पार्टी ऑफ मालदीवमधून दोन हजार तेरा साली निवडून आलेले अब्दुल्ला यामीन इंडिया आउट मोर्चाचं नेतृत्व करताना दिसून आलेत. त्यानंतर सध्याचे मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइज्जू देखील याच पक्षाचे आहेत. त्यामुळेच काही महिन्यांपूर्वी राष्ट्राध्यक्ष म्हणून मोइज्जू जेव्हा निवडून आले तेव्हापासूनच भारताचं मालदीवकडे लक्ष होतं. आपण भारताला अनुकूल नाही हे त्यांनी त्यांच्या परदेश दौऱ्यावरून दाखवून दिलंय. आजवर मालदीवचे राष्ट्राध्यक्ष शपथ घेतल्यावर भारताच्या दौऱ्यावर येत असतात. टर्की आणि क्लायमेट चेंज कॉन्फरन्ससाठी यू ए ई दौरा झाल्यानंतर मोइज्जू सध्या चीन दौऱ्यावर आहेत, परंतु अजूनही भारतात आलेले नाहीत. याचा अर्थ भारताने दक्षिणेच्या समुद्रात आपलं वर्चस्व कायम राहावं यासाठी ज्या मालदीवची मैत्री संबंध राखण्याला प्राधान्य दिलं तोच Maldives आता चीनचा बाहुला बनतोय. खरं तर दक्षिण आशियातल्या इतर देशांना बुडवून समुद्रात आपला दबदबा निर्माण करणं ही चीनची खेळी आहे. हे श्रीलंका आणि पाकिस्तान ज्या रीतीने डबघाईला आलेत त्यावरून दिसून आलंच. मोदी यांनी नव्या वर्षाच्या सुरुवातीला केलेला लक्षद्वीप दौरा हा मालदीवसाठी एक रोखठोक संदेशच होता असं म्हटलं जात आहे. म्हणूनच मोदींनी आपल्या पोस्टमध्ये कुठेही मालदीवचा उल्लेख केला नसला तरीही त्या एका पोस्टने मालदीवचं राजकारण ढवळून निघाले. यामुळे मोदींना इस्रायलचा बाहुला म्हणणाऱ्या आणि हिंदुत्वावर टीका करणाऱ्या तीन मंत्र्यांना घरी बसावं लागले. या सगळ्या पार्श्वभूमीवर मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइज्जू भारतासोबत बिघडलेले नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करतात की चीनच्या हातातलं बाहुलं होऊन मालदीवला स्वतःच्या विनाशाकडे घेऊन जातात हे येणारा काळच ठरवेल. देशातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.